वीस तारखेच्या शेवटच्या तीन तासाने वारं मविआकडून महायुतीकडे फिरलं. महाराष्ट्रात वीस तारखेला संपूर्ण निवडणूक पार पडली. जवळपास पासष्ट टक्के मतदान झालं महाराष्ट्रभर. दोन हजार एकोणावीसपेक्षा हा आकडा मोठा होता. सर्वाधिक मतदान झालं कोल्हापुरात आणि सर्वाधिक कमी मतदान झालं ते मुंबई शहरात. मात्र एकूणच सगळ्यात वाढलेला मतदानाचा फायदा कोणाला बसेल? भाजपने दावा केला की वाढलेल्या मतदानाचा फायदा नक्कीच युतीला बसेल. मात्र आता खरा निकाल लागेल तो तेवीसला. एक्झिट पोल्स आले, बऱ्यापैकी सगळ्या एक्झिट पोलमध्ये युतीचं सरकार बसेल असं सांगण्यात येतंय, पण ते काठीवर कुठंच दीडशे किंवा एकशे साठ क्रॉस होताना दिसत नाहीयेत. याचा अर्थ समजून घ्या पोल्समध्ये किती तथ्य आहे. मात्र खरंच शेवटच्या तीन तासाने हे वारं मविआकडून महायुतीकडे शिफ्ट झालंय. कारण तीन गोष्टी. पहिली तर सगळ्यात मोठी गोष्ट जी पथ्यावर पडली युतीच्या ती म्हणजे लाडकी बहीण योजना. जी सुद्धा महिला ही मतदान केंद्रावर जात होती ती सांगत होती की ज्यांनी आम्हाला पैसे दिले आम्ही त्यांनाच मतदान करणार. शेवटच्या काळात eknath shinde यांची जी बाजू होती ती भक्कम दिसून आली. भारतीय जनता पक्ष बटेंगे तो कटेंगे हा नारा काही लोकांपर्यंत बऱ्यापैकी पोचला. काही जागांवर फटका बसला, पण बहुतेक जागी हा नारा योग्य प्रकारे पोचला. आता कमजोर कडी ते फक्त ajit pawar आहेत युतीसाठी, कारण अजित पवारांची ताकद ही जवळपास पंचवीस जागांपर्यंत संपुष्टात येऊ शकते. जर अजित पवारांना कमी जागा देखील मिळाल्या तरीसुद्धा जर नव्वदचा आकडा भाजपनं क्रॉस केला आणि जवळपास पन्नास जागा पर्यंत शिंदे शिवसेना गेली तर नक्कीच एक प्रकारे सरकार जे आहे ते स्थापन होऊ शकतं युतीचं. त्यामुळं कुठं कुठेही शंका वर्तवली जात नाहीये. मात्र याचा अर्थ असा नाहीये की मविआची ताकद कमी पडली. मविआने सुद्धा जोर लावलाय. आत्ताच्या क्षणाला युतीचा चान्स थोडा अधिक आहे मविआपेक्षा, हेच वस्तुस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतंय सांगायला विसरू नका आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.